मिरजेत प्रेमाच्या जाळ्यात ओढून लुटणाऱ्या त्या युवतीला तिच्या साथीदारासोबत अखेर पोलिसांनी केलं जेरबंद. न्यायालयाने दिली 3 दिवसांची पोलीस कस्टडी. मिरजेतील एका महिलेनं सोशल मीडियाचा वापर करून तरुणांना खोट्या प्रेमाच्या जाळ्यात ओढून तरुणांकडून पैसे उकळण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय आणि या प्रकरणी पोलिसांनी संबंधित महिला आणि तिच्या 2 साथीदारांना चौकशीसाठी ताब्यात घेतलेलं आहे. मिरजेच्याच वखार भागातील एका महिलेकडून सोशल मीडियावर मैत्रीचे आमिष दाखवून कोल्हापूर आणि कर्नाटकातील तरुणांना जाळ्यात ओढल्याचा तक्रारी आल्यात आणि मैत्री झाल्यानंतर संबंधितांना मिरज येथील एका फ्लॅटवर बोलावून त्यांची आक्षेपार्ह छायाचित्र व्हिडिओ काढून ब्लॅकमेल करण्यात येत होतं. संबंधित महिला आणि तिच्या 2 साथीदारांनी आतापर्यंत 7 ते 8 तरुणांकडून लाखो रुपये वसूल केल्याची तक्रार आहे. पैसे देण्यास नकार दिल्यास मारहाण आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिल्याचा आरोप आहे. या प्रकरणी कोल्हापूर येथील एका तरुणाने मिरज शहर पोलिसात तक्रार केली असून पोलिसांनी संबंधित महिला आणि तिच्या साथीदाराला मिरज शहर पोलिसांनी जेरबंद केले. आज न्यायालयासमोर उभं केलं असता न्यायालयाने त्याला 3 दिवसांची पोलीस कस्टडी दिली आहे. समीर अकबर कच्ची राहणार शास्त्री चौक मिरज आणि रशीद शेख राहणार सुभाषनगर मिरज असे अटक केलेल्यांची नावे आहेत. अधिक तपास मिरज शहर पोलीस करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Miraj.